शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? तर बघा, आज आपला आहे कांदा काढणी दुसरा दिवस. तर काल आपण सुरुवात केली होती कांदे काढायला. तर तुम्हाला तर माहिती आहे, काल वातावरण खूप खराब होतं, त्यामुळे आम्ही पण खूप घाबरलो होतो. तर झालेत आपले निम्मे कांदे काढून. आपण ह्या माळ्यातले पण निम्मे काढलेत आणि त्या माळ्यातले पण निम्मे काढलेत. आज आपले सगळे कांदे काढून होतेत, म्हणजे आपल्या वादळाचा कांद्याला काही धोका होणार नाही आता अवकाळी पावसाचा. पाऊस आला तरी काही प्रॉब्लेम नाही, पण त्यांनी येऊ नये, कारण की आमचे जरी कांदे काढून झाले असले, बाकी भरपूर शेतकऱ्याचे कांदे काढायचे राहिलेले आहेत, काहींचे गहू काढायचे राहिलेले आहेत. कारण की आमचे जरी झाले असले तर बाकी सगळं शेतकऱ्यांनी कष्टच केलेले आहेत प्रत्येक मालासाठी आणि प्रत्येकाने खर्चही खूप केलेला आहे. त्यासाठी मला तर वाटतं हे अवकाळी पाऊस अजिबातच येऊ नये. आता त्यांनी काय यायचं ते पानकाळ्यात यावं, कारण की मग पानकाळ्यात तो आता जर आला तर पानकाळ्यात एखाद्या पिकाला तरी तो सोयाबीनला किंवा कपाशीला कमी पडतो आणि त्यामुळे ते एका पिका पाण्या वाचून पीक व्हायला जातं. तर बघा, हे अशा प्रकारे आपण कांद्याच्या पोळी घातलेल्या आहेत ह्या अशा, आणि आपण त्याच्यावर काल लगेच तळट पण आणून टाकले होते. असं वाटलं तर जास्तच आला तर मग आपल्याला घरून येऊस तर तळटा टाकूस तर टाईम होतो, तोपर्यंत कांदे भिजून जाते. तर बघा, आपण अशा कांद्याच्या पोळी घातलेल्या आहेत, एवढ्या अंतरावर घातल्यात आणि आपण अशा साईडला तळट पण आणून टाकलं. तर रात्री झाकले होते आम्ही ते, पण सकाळी आता 9 वाजता उघडं करून गेलो आहे आम्ही. चला, आज घराकडच्या इकडं मळ्यात मी आहे, तिकडं गावाकडच्या मळ्यात ट्रॅक्टर भरण्यासाठी आमची निकू गेलेली आहे, तिचे पप्पा आणि ती, कारण की इथं ह्या पोळीवर अशी पाट टाकावं लागती, त्यामुळे ओम साईन ते खूप दमले काल इथं, तेव्हा मी थांबले आज आता पाट टाकण्यासाठी या कांद्यावर. अशा काय झालेत आपले निम्मे कांदे काढून. बघा, ती एक पोळ झाली, इथे ही एक पोळ केली अशी केलं लांबलचक अशा पातळ पोळी, म्हणजे कांदा चांगला वाळतो. अशा लांबलचक अशा पातळ पोळी जर केल्या ना, कांदा पटकन वाळतो बरं का. बघा, मस्त झालेत निम्मे कांदे काढून झालेत, म्हणजे थोडासा जीवात जीव आला आहे आमच्या आता, कारण की 12 दिवशी तर खूपच टेन्शन आलं होतं आम्हाला. मी काल तर सांगितलंच तुम्हाला, अक्षरशः डोळ्यात पाणी यायची वेळ आली होती. रात्री आभाळ आलं होतं भरपूर, पाऊस पण यायला लागला होता, पण काल दुपारनंतर वातावरण एकदम कोरडं झालं आहे. हे बघा, इकडे मी तुम्हाला दाखवते, पाठीमागं राहिला निम्मा कांदा काढायचा, तिकडं लेबर आलेलं आहे, कांदे उपडतंय. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय, तुमच्याकडे झाला आहे का पाऊस, तुमच्याकडे काही कांद्याची नुकसान झाली काय, हे नक्की सांगा कमेंटमध्ये. आमच्या नगर जिल्ह्यात तरी काय आत्तापर्यंत काही नुकसान झालेली नाही आहे, फक्त आभाळ आलं होतं, पण त्या आभाळानेच खूप घाबरून टाकलं होतं आम्हाला. हे असे राहिलेत आपले कांदे काढायचे आता. हे कालची अर्धी पाती, आता त्यांनी पुढं पूर्ण पाती धरल्यात. आज व्हायला पाहिजे कंप्लीट. आता लेबर इकडं कांदे उपडतंय.
काही काही भागात कांद्याच्या अशा जागेवर वाफ्यात ढीग घातले जातात आणि त्याच्यावर पाट टाकली जाते, तर तो कांदा छान वाळतो बरं का. पण मग पाऊस जर आला तर मग वेच आपण त्याच्यावर झाकण टाकू शकत नाही किंवा जास्त जर आलं त्याच्या खालून जर पाणी गेलं तर मग कांदा खराब होण्याची शक्यता असते असं मला वाटतंय. कारण की आम्ही काही तसं अजून आत्तापर्यंत केलेलं नाही, आमच्या भागात तर तसं कोणी करत नाही, पण तिकडं वरच्या भागात करतात. तर मला वाटतं आपण जर अशी पोळ घातली, आपण याच्यावर कागद टाकू शकतो आणि झाकून टाकू शकतो, म्हणजे कांद्याला पाणी लागणार नाही. आणि कांदा अशी वस्तू आहे, त्याला थोडंसं जरी पाणी लागलं तर तो खराब होतो. तर तुम्ही कोणत्या भागात आहे आणि तुमच्या भागात कांद्याच्या पोळी घालतात का जागेवर ढीग टाकतात हे नक्की सांगा मला. आम्ही तर अशा ढीग पोळी घातल्यात. हे बघा, इथं मी अशी कांद्याच्या पोळीवर पाट टाकीत होते, कारण की कांदा मुरण्यासाठी त्याच्यावर पाट टाकली की कांद्याला कलरही येतो आणि छान कांदा मुरतो. आणि पाट जास्त दाट पाट टाकल्यामुळं त्याला उन्हाने चट्टे पडत नाहीत, तर छान कांदा मुरला जातोय. बघा, मी अशा प्रकारे पाट टाकून घेत आहे. इकडं असं पुढं लेबर कांदे कापतंय, पुढं पोळ त्यांना मी रिकामी ठेवलेली आहे आणि मी पाठीमागं लगेच पाट टाकून घेते, म्हणजे आपल्या कांद्याला उन्हाचा चटकाही बसणार नाही आणि कांदा छान झाकून राहील. थोडासा जरी उन्हाचा चटका बसला तर कांद्याला लगेच चट्टा पडतो, त्यामुळं आम्ही ताबडतोबच कांद्यावर पाथी टाकून घेत असतो. बघा आता सुनीता ताईची कॉमेडी आमच्या. सुनीता ताई, कसं काय कांदा आपला?
छान आहे, छान आहे, छान आहे बघा. हा हा.
तुम्हीच लावले होते ना? ओ इकडे या सुनीता ताई, इकडे या. अहो इकडे या 2 मिनिटं.
नाही नका काय बोलायला.
नाही ना, कांदे कांदे तुम्हीच लावले होते ना?
हा.
मस्त कांदे पोचले बरं का लई.
मग
पातळ कांदा लावला लई भारी पोचतो ना.
हा, पातळच लावायची.
नाही खरंच चांगला पोचला ना, पाणी कांदा लई भारी आलेला आहे.
छान आला का? बरं बरं.
इथून पुढं सगळ्यांनी पातळ कांदे लावायचे, दाट कांदे पोचतच नाही.
हा, पातळच करू आता. हा, ते सर ना भाभी सांगा आमच्या. भाभी कसं लावले आपण कांदे? हो भाभी बोला की.
हे बघा, जाऊ द्या, विनोदाचा भाग नाही आहे. पातळ कांदा लावला होता आपला, ते एकदम छान पोचलेला आहे, मस्त कांद्याची क्वालिटी झालेली आहे. बघा तुम्ही, तर विनोदात हसल्यावर नेले त्यांनी, पण बघा मस्त कांदा आहे हा. बघा तुम्ही, कलर सुद्धा छान आहे आणि साईज सुद्धा छान झालेली आहे.
आणि इथे गावातली कांदे ते आणून टाकत होती, तर टेलर खाली करून जायचे आणि मग ओमसाईने ते सगळे सारावारी करून त्याच्यावर घरच्या वा वा कांद्यातून पात आणून त्यावर टाकायचे. तर बघा आमचा ओम कसा कोंबडीवाणी कांदे वेचतोय. सुनीता, झाले कांदे काढून?
झाले ना.
झाले. पाण्या पावसाचे आहे ना, लई पावसाची भीती वाटत होती आपल्याला.
हा, लय गरजत होतं.
हा ना.
तुम्ही तर म्हणे आम्हाला अटक येईन लगेच.
<laughs> अटॅक येण्यासारखं जे. <laughs>
मग मला वाटलं तुम्हाला येईन का.
अटॅक येण्यासारखं झालं.
मग त्याच्यामुळं ना 10-15 बाय आणल्या तुमच्या, घेतले कांदे काढून आता.
बरं झालं ना, झाले लवकरच.
हा ना.
काय भाव काय भाव चालू आहे कांद्याला?
नाही येणार. आमचे का 11-12.
कोणाकोण 11 घेता, कोणाकोण 12 घेता?
तुमचे 12 घेऊन आता गरजत होतं म्हणून.
असं होय, बरं बरं. इमानदारीने तुम्हाला देऊन देऊन टाकू अर्ध्या एकरचे पैसे.
अर्ध्या एकरचे 12,000.
12,000नी.
आता हो झालं.
का कांदे कांदे न्यायचे तुम्हाला? कांदे नाही तुम्हाला?
नाही ना हो. आम्हाला जरा कांदे नाही, एक एक घमील द्या. एक एक घमील द्यावं लागत ना कांदे काढले.
बरं बरं, तुमच्या आशीर्वादाने मस्त पिकला आपल्याला न्या.
मस्त कांदे झाले ना, तुमचा केवढा कांदा पोचलाय.
मग तुम्ही पातळ लावले म्हणून पोचला.
तुम्ही खत घातला, आता आभाळ आलंय, मस्त तुमचं चांगलं झालं.
पाण्या पावसाची काढून दिली असं म्हण ना.
आता तुम्हाला झोप ये निवांत, आभाळ गेलंय.
नाही, खरंच झोप गेली ती आमची बरं का. तुम्ही तिकडून काय बोलता?
बोल ना जरा.
आणि मग त्यांना सांगतच बोलायचं नाही. चला गायत्री. हे बघा, इथं अशा प्रकारे आम्ही प्रत्येकाला मी कांदे दिलेत, कारण की आपल्याकडं मजूर कायम हसत खेळत असतं, हसून खेळून राहतं. कारण की आपण जर मजुरासोबत फ्रेश राहिलो, फ्री राहिलो तर मजूर दुसऱ्यांदा हसत येतं. मजुराचं खूप अवघड झालं आहे आता, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. मजुराच्या आपण पुढं पुढं केलं तर मजूर कामाला येतं आहे. आपण त्याला थोडंसं उशीर झाला असं जरी म्हणलो तर दुसऱ्या दिवशी ते म्हणतात, बाई आम्ही येत नाही, दुसरा कोणी पण लाव. त्यासाठी शेतकऱ्याला मजुराची गरज आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी मजुराला हसून खेळून राहिलंच पाहिजे. हसून खेळून त्यांना काम तर करावंच लागतं आहे, पण चला आपलं थोडंसं फ्रेश ठेवलं म्हणजे बरं वाटतं आहे. आणि आम्हाला असं वाटलं नव्हतं आज पाऊस येईन, पण संध्याकाळी शेवटी वातावरण झालंच. आणि आमची तर खूपच फजिती केली कांदे झाकण्याची, कारण की निकू आणि तिचे पप्पा मळ्यात होते, मी आणि ओम साईच होतो. आम्ही जे अगोदर तुम्ही बघा पुढं, आम्ही जे अगोदर कांद्याच्या पोळीवर तळट टाकले होते आबळ आल्याच्या नंतर, ते थोडंसं वारं सुटल्यानंतर 3 पोळीवरचे तळट फाटले, कारण की ते जुने तळट होते आपले. आम्हाला असं वाटलं राहतीन ते, पण ते फाटून गेले. आम्हाला पुन्हा नवीन तळट आणून त्या 3 पोळीवरती पुन्हा आम्ही ते तळट टाकले आणि पुन्हा ते खोऱ्याने माती ओढली. तर एवढा त्रास झाला आहे आम्हाला काल. असं वाटलं हे वातावरण गेलं, पण काही गेलं नाही, ते पुन्हा आलंच. बघा तुम्ही पुढं ओम साईने आणि मी कसे कांदे झाकलेले आहेत.
तसे प्रत्येकीला दिलेत आम्ही इथं कांदे. आता जाऊ द्या, सगळ्यांच्या आशीर्वादाने पिकतंय आपल्याला, त्यांना खुश ठेवलं मग काही नाही. आणि मजूर आपल्याकडं कायम हसत खेळत आणि आनंदाने येत असतं, कधीच नाराज नसतं मजूर आपल्याकडं कामाला यायला. कुठं जरी काम असेल तर आपण सांगितलं तर कायम आपल्याला वेळेवर हजर होतं. आता एवढं आबाळ आलं होतं पण वेळेवर आपल्याला 2 टोळ्या भेटल्या आणि आपले कांदे काढून झालेत. बघा तुम्ही पुढं आता आमच्या ओमसाईन मी कसे कांद्याच्या पोळी झाकल्यात आणि आम्हाला किती त्रास झाला आहे. आणि ह्या सुनीताताई आहेत आमच्या, खूप कॉमेडी करतात त्या. आमच्याकडे कांदे लावायला पण कायम असतात त्या, खुरपायला असतात, कांदे काढणीला असतात. पुढं बघा तुम्ही आता ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये कायम कांदे भरायला पण येणार आहेत त्या. खूप छान बोलतात त्या. त्यांना व्हिडिओमध्ये यायची आवड पण आहे, त्यामुळे येतात पण त्या. काहींना नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला, पण त्यांना आवड आहे व्हिडिओमध्ये यायची, तर येत असतात, बोलत असतात त्या. तर अशा प्रकारे झाली आमची कांदे काढणी. मळ्यात राहिले होते थोडेसे कांदे काढायचे आपले, तर उद्या ते अर्धी टेलर येईल घरी आता. म्हणजे आता पाऊस किती होतोय किती नाही काय माहीत नाही आता. आत्तापर्यंत काय थोडं थोडंच पडलं आहे, जास्त काय झालेलं नाही. असे नुकसान होईन असे आमच्या नगर जिल्ह्यात तरी झालेलं नाही आहे. आता काय माहिती पुढं आणखी 2-3 दिवस तर वादळ वातावरण सांगितले, 7 तारखेपर्यंत सांगितले मला वाटतं. 7 तारखेपर्यंत भीतीच आहे आणखी. तोपर्यंत आपल्याला आता हे कांद्याला रोज झाकायचं आणि रोज सकाळी जाऊन तळवटा काढून यायचे. त्याच्यात पण खूप परेशानी होऊन जाते बरं का. हे बघा आता इथं असे कांदे आम्ही झाकून ठेवले होते आणि इथं याच्या ह्यात पोळीवरचं तळट फाटलं. तर हे बघा आम्ही आता डबल तळट टाकले आणि पुन्हा माती ओढतोय. अशी माती ओढली म्हणजे त्याच्यावर झाकण राहतं आणि तळट उडून जात नाही, कारण की शेतात काय वजन ठेवायला दुसरं काहीच नसतं, अशी मातीच टाकायला लागती. तर मला मदत केली ती ओम साईने. ओम बघा किती दमलाय, लोळतोय कांद्याच्या पोळीवर, उठत पण नव्हता माती ओढण्यासाठी. केली मदत त्याने, भरपूर काही केली. साई तोपर्यंत दारातले कांदे झाकून आलता. ओम आणि मीच होते इकडं. खूप दमलाय, तर भूक पण लागली होती. मला बोलला चहा दूध कर मम्मी पटकन आता, म्हणलं घरी गेल्याच्या नंतर. ते अशा प्रकारे आम्ही झाकलेत कांदे. आता रात्री काय माहिती कितीच वादळ येते आणि किती तड फाटते आणखी काय माहीत नाही. आता ही आमची शेवटचीच पोळ होती माती टाकण्याची. हे बघा आता अशी माती टाकून घेतोय आम्ही. झाले होते आमचे कांदे झाकून सगळे. असे आम्ही डबल तळ टाकलेत. मग जिथं जॉईंट दिलं तिथं जास्त उडत होतं. चाललोय आम्ही घरी आता. Bye bye.